पुणे बंगळूर महामार्गावर सातारा ते कराड लेनवर गोटे तालुका कराड गावच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या बँजो पार्टीच्या आयशर टेम्पोला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या आयशरने जोराची धडक दिली. शनिवारी 20 रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. रविवारी पहाटे 4 वाजेपर्यंत घटनास्थळी मदतकार्य सुरू होते. धडकेत बँजो पार्टीचा आयशर टेम्पो खड्ड्यात पलटी झाला. त्यामध्ये 10-12 जण झोपले होते. त्यापैकी 5 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती ग्रामस्थांनी दस्तगीर आगा यांना दिली. त्यानंतर दस्तगीर आगा यांनी ताबडतोब शहर पोलीस स्टेशन, हायवे पेट्रोलिंग व ॲम्ब्युलन्स यांना कळवून गोटे गावातील ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून NHAI ambulance व 108 या रुग्णवाहिकेने खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. तसेच या अपघातात पाठीमागून धडक दिलेला आयशरमधील चालक गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान जखमींची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. डीपी जैनचे PRO officer Dastagir Aga, highway patrolling कर्मचारी, कराड शहर पोलीस स्टेशन, महामार्ग पोलीस कर्मचारी तसेच गोटे गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतकार्य केले.